नमस्कार, नाव कसं आपलं?
सतीश नलावडे, सतीश सदानंद नलावडे.
पत्ता, ऍड्रेस?
कुवारबाव.
कुवारबाव. कसं वाटलं एकंदरीत आपलं शिबिर?
प्रथमतः कुवारबाव गावाच्या वतीने मी यश फाउंडेशनचे आभार मानतो व इतर जे काही शासकीय रुग्णालय आहे आणि इतर सर्वांचे आभार मानतो हे इथं शिबिर आयोजित केल्याबद्दल. आणि गावासाठी अत्यंत ही महत्वाची गोष्ट आहे, खूप चांगलं आहे. कुवारबाव वासियांना त्यांची जी काय प्राथमिक जी काय तपासणी होईल त्याच्यानंतर ते त्यांना नक्कीच फायद्याचं होईल आणि हे गावासाठी हे खूप फायद्याचं आहे. आणि गावातल्या नागरिकांनी तेही मला वाटतं संध्याकाळपर्यंत त्याचा सगळा लाभ घेतील, जास्तीत जास्त जण लाभ घेतील. आणि सर्वांच्या वतीने मी आभार मानतो यश फाउंडेशनचे, बाळासाहेब माने यांचे आणि इतर सर्व आपल्या वैद्यकीय स्टाफचे.
बरं, एक कुवारबावचे सक्षम नागरिक म्हणून तुम्हाला या कॅम्पमध्ये स्वच्छता वगैरे वाटली?
अतिशय सुंदर आहे, नीट नेटकं नियोजन, खूप फार नीट नेटकं वाटतंय. जागोजागी वेगवेगळ्या ठिकाणी मदत करायला तुमचा स्टाफ सर्व आहे, कोणालाही इथे अडचण भासत नाहीये. जो तो, आणि मी फिरून बघितलं तर जो तो याबद्दल समाधानी आहे की अत्यंत नुसतं एक शिबिर आयोजित करायचं म्हणून ह्याचा हेतू नाहीये, तर खरोखर लोकांपर्यंत त्यांचे जे काही जनजागृती किंवा त्या काही प्राथमिक त्यांचे काही प्रॉब्लेम्स असतील ते सॉल्व्ह, ते शोधून काढणं आणि त्याचं त्यांना योग्य ते मार्गदर्शन करणं हा हेतू साध्य होतोय, हे जागोजागी फिरल्यानंतर लक्षात येत आहे.
म्हणजे एक ऑब्झर्वर म्हणून आपण याच्यात काय सांगाल की म्हणजे कसे बदल करायला पाहिजे अजून चांगला होण्यासाठी? काय कमी?
नाही, अर्थात ते यश फाउंडेशनने केलं तर खूप चांगलं होईल, कारण ही आता जी प्राथमिक सगळी तपासणी होते त्याच्या पुढे जसं मी म्हटलं किडनीसाठी नेफ्रॉलॉजिस्ट किंवा अन्य जे तज्ज्ञ याच्यामधले आहेत ते जर पुढच्या वेळी आणणं शक्य झालं तर ते अतिशय चांगलं होईल आणि जास्त फायद्याचं होईल गावासाठी. हेही काही वाईट नाही आहे, हे खूप चांगलं आहे. प्राथमिक जी काही तपासणी होते किंवा त्यामध्ये योग्य मार्गदर्शन होते, इथं पण तज्ज्ञ आहेत त्यांच्याकडनं, पण त्याच्या पुढेही जाऊन त्याच्यामध्ये जर आणखीन तज्ज्ञ आणले तर त्याचा आणखीन फायदा होईल. ही एक फक्त सूचना आहे.
ठीक आहे, तुम्ही आता पाहणी केली, त्यामध्ये लंचची वगैरे व्यवस्था होती?
होय, सर्व सोय चांगली आहे असं दिसतंय आणि ते नक्कीच त्याबद्दल सर्व नागरिक समाधानी आहेत.
आमच्याशी बोललात त्याबद्दल धन्यवाद.
नमस्कार आजोबा, आपण हे शिबिर आयोजित केलेलं आहे कुवारगाव ग्रामपंचायतमध्ये, तर तुम्हाला इथे येऊन तुम्ही कुठली तपासणी करून घेतली आणि तुम्हाला इथे येऊन कसं वाटलं?
डोळ्याचा तपास करून घेतले, डोळ्याचं पायाचं सगळं चांगलं काही.
व्यवस्थित आहे. इथली सुविधा कशी आहे?
व्यवस्थित, चांगले, व्यवस्थित.
मी प्रियांशी प्रशांत नेरुरकर.
कसं वाटलं ते?
एकदम मस्त सुविधा आहेत. मला जशी इन्फॉर्मेशन व्यवस्थित आहे, सांगतात डॉक्टर व्यवस्थित आहेत, सगळ्या गोष्टी म्हणजे आम्हाला काही हवं नको त्या गोष्टी व्यवस्थित आहेत.
तुम्हाला जे रोगाचं निदान आहे ते इथे येऊन झालं असं वाटतंय का?
हो, व्यवस्थित आहे.
व्यवस्थित वाटतंय. या परिसरामध्ये स्वच्छता वगैरे आहे?
हो, खूप चांगली आहे.
स्टाफनं सहकार्य केलं?
हो, खूप चांगलं सहकार्य दिलं इथे.
आता लंचची व्यवस्था आहे थोड्या वेळात. ठीक आहे, तर आता पुढचा असाच कॅम्प जर असेल आणि तुम्हाला जर फॉलोअपसाठी बोलवलं असेल तर तुम्ही येऊ शकाल?
हो, होऊ शकतो.
त्यावर तुम्ही समाधानी आहात का? आजी नमस्कार.
आणि
काय नाव आपलं?
माझं नाव रश्मी रमेश तावडे.
रश्मी रमेश तावडे. ठीक आहे, काय आजार काय होता आपल्याला?
मला मी डोळे चेक करायला आली होती.
डोळे चेक करायला आले. कधीपासून दिसत नव्हतं?
दिसतं म्हणजे धुरकट दिसतं, त्याला मोती मोठे झाले म्हणून सांगितलं.
धुरकट दिसतं. ओके ओके म्हणजे याच्या अगोदर कोणत्या डोळ्याचं ऑपरेशन वगैरे झालेलं आहे?
काही नाही, काही नाही.
नाही, काय झालं, म्हणजे पहिली वेळ आहे हॉस्पिटलला येण्याची.
नाही, पहिली वेळ, हो, पहिली वेळ.
ओके ओके कसं वाटलं दोन?
नाही, व्यवस्थित आहे सगळं.
सगळ्या स्टाफनं, डॉक्टरनी सहकार्य केलं?
स्टाफ चांगला, हो, चांगलं आहे, चांगलं आहे.
इथं मैदानात परिसरात स्वच्छता वाटली का?
हो, स्वच्छता आहे.
हो, नक्की.
ठीक आहे. आता याच्या पुढे जर आपला कुठे कॅम्प असेल तर तिथे यायला तुम्हाला आवडेल काय?
हा. हा, जवळपास असेल तर येऊ आम्ही.
ठीक आहे, नक्की.
कारण का आम्ही याला राहतो, कारवांच्या वाडीत राहतो.
ठीक आहे, ठीक आहे.
लक्षात आलं?
आता काय सांगितलं डॉक्टरांनी?
डॉक्टरांनी मोतीबिंदू झाला त्यांना, 3 महिन्यानंतर सिव्हिलला चेक करून मग ऑपरेशन तर माझं आयुष्यमान कार्ड काढायचं होतं.
ओके ओके, चालतंय. काढायचे तर आमचे लोक तुम्हाला काढून देतील इथं.
हा हा पण त्या रेशन कार्डामुळे जरा ते काय हे करतात ना, नंबर टाकतात.
ठीक आहे. ठीक आहे, ठीक आहे.
त्याच्यामुळे ते राहिले.
अच्छा, चालतंय. येऊन आनंद झाला नाही का?
हो हो आले.
Thank you, धन्यवाद.
हा, धन्यवाद.
नमस्कार आजी.
नमस्कार.
नाव काय आपलं?
शिल्पा साईनाथ तावडे.
बर, तर मला सांगा, तुम्ही इथं आलात तर तुमचं रोगाचं निदान इथं झालं का?
हा. होय होय.
काय होतं, म्हणजे काय होत होतं तुम्हाला?
त्याच्यावर सांगितलं डॉक्टरांनी, माहिती चांगल्या प्रकारे माहिती दिली, ECG वगैरे काढला.
म्हणजे तुम्हाला डॉक्टरांनी सहकार्य केलं?
होय होय, उत्तम सहकार्य केलं.
बाकी जे आपल्या कॅम्प मध्ये नर्सेस वगैरे होत्या, त्यांनी तुम्हाला सहकार्य केलं?
त्यांनी सुद्धा. हो हो, एकदम मस्त.
ठीक आहे. इथं या परिसरामध्ये तुम्हाला स्वच्छता वाटली का?
होय होय, हा, चांगलंच वाटलं अगदी.
वाटली.
म्हणजे नवीन प्रथमच असं आलो आहे, शिबिरामध्ये आले आहे, तर मला काहीच वाटलेलं नाही.
उत्तमच आहे. बरं, आपण याच्यामध्ये काय चेंज?